Marathwada आणि विदर्भातील 6 जिल्ह्यांना पावसाने भयंकर झोडपून काढलंय. शेतीची झालेलं मोठं नुकसान आणि शेतकऱ्यांची झालेली दयनीय अवस्था पाहता शेतकऱ्यांच्या अशा संकट काळात आता राजकीय नेते मदतीसाठी पुढे सरसावले. परंतु याच मदतीच्या मुद्द्यावरून आता राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. तुम्हाला सांगते, भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी congress या दोन्ही पक्षांनी एक महिन्याचं वेतन पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी देण्याची घोषणा केली. तिकडे दुसरीकडे शिवसेना शिंदे गटानेही यात सामील होत एक महिन्याचं वेतन देण्याचं ठरवलंय. मात्र congress नेते आणि विधानसभा विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी या एक महिना स्पर्धेला मागे टाकत थेट 6 महिन्यांचं वेतन देण्याची घोषणा करून आता सर्वांचंच टेन्शन वाढवलंय. त्यांच्या या घोषणेवर भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी थेट टीका देखील केली आहे. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर झालं असं, आज पूरग्रस्त भागाचा दौरा करत असताना Ajit Pawar यांनी सर्व सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही असं वक्तव्य केलं होतं. त्याबाबत congress नेते आणि विधानसभा विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. अजित पवारांनी केलेलं सर्व सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग काही आणता येत नाही हे वक्तव्य वडेट्टीवारांना काहीसं पटलेलं नाही. वडेट्टीवारांनी लगेचच त्यावर संताप व्यक्त करत त्याचा निषेध केला. अजित पवारांच्या या वक्तव्याने शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या. पूरग्रस्तांना मदत करताना राजकीय सोंग कशासाठी असा प्रश्न यावेळी वडेट्टीवारांनी उपस्थित केला. दरम्यान सगळ्या माध्यमांमधून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी निधी गोळा केला जात असताना राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने एक एक महिन्याचं वेतन देण्याची घोषणा केली. मात्र Vijay Wadettiwar यांनी थेट 6 महिन्याचं वेतन पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री निधीत देण्याची घोषणा आज सकाळी केली. त्यामुळे विजय वडेट्टीवारांनी केलेल्या घोषणेमुळे सर्वांचंच टेन्शन वाढलंय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी वडेट्टीवारांचं अभिनंदन करताना सर्वच आमदार गडगंज नसतात अशी टिप्पणी करून अप्रत्यक्षरित्या त्यांच्यावर टीका केली आहे. याच संदर्भात भाजप प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांना विचारणा केली असता ते म्हणाले, त्यांनी 6 महिन्यांचं वेतन द्यायचं ठरवलं त्याबद्दल विजय वडेट्टीवारांचं अभिनंदन आहे. मात्र राजकारण म्हणून या सगळ्या गोष्टी करणं योग्य नाहीये. लोकप्रतिनिधींना प्रवास भत्त्यासाठी वेतन मिळत असतं. ग्रामीण भागातील आमदारांना सातत्याने फिरावं लागतं, भेटीगाठी घ्याव्या लागतात. वडेट्टीवार यांची भावना चांगली असली तर अशा प्रसंगी राजकारण करणं योग्य नाहीये. काही लोकप्रतिनिधी प्रचंड गडगंज असतात, तर दुसरीकडे ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधींना प्रवास भत्ता अपुरा पडतो, त्यांना इतर कामांसाठी स्वतः व्यवस्था करायची असते असं प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan म्हणाले.
इतकंच नाही तर अशी परिस्थिती राज्यातील कुठल्याच शेतकऱ्यांवर ओढवू नये. अशा प्रसंगात सर्वच जण आपापल्या परीने मदत करतात, ती भावनाही सर्वांची असली पाहिजे. परिस्थिती गंभीर आणि नाजूक आहे, ती हाताळताना सर्वांनाच काळजी घेण्याची गरज आहे. उलटसुलट वक्तव्य करणं सर्वांनीच टाळलं पाहिजे. राजकारण आणि कुरघोडी करण्याची ही काही वेळ नाही, अशा शब्दात Ravindra Chavan यांनी विरोधकांना कानपिचक्या दिल्या. दरम्यान सुरू असलेल्या या घडामोडींवर Vijay Wadettiwar म्हणालेत की मराठवाड्यात अतिवृष्टीने पिकांचं मोठं नुकसान झालंय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आता दौरे करतात, पण हा फक्त देखावा आहे. मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांनी विचारलं किती मदत देणार सांगावं, तर ते म्हणतात राजकारण करू नका. तर शेतकऱ्यांनी मदतीबाबत प्रश्न विचारला, यात राजकारण कुठे? सरकार जर बांधावर गेले तर का जनतेला ठोस आश्वासन देत नाहीये? मदत किती देणार हे का लपवताय? याचा अर्थ मदत करण्याची नियत सरकारची नाहीये, ही बनवाबनवी सरकार करतंय, अशी खोचक टीका congress विधिमंडळ नेते वडेट्टीवार यांनी सरकारवर केली आहे. परिणामी यावरून आता राजकारण तापण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. तुम्ही या सगळ्या घडामोडींकडे कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.